नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे विश्वासू श्री कान्होजी जेधे यांच्याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. छत्रपती शिवाजी महाराज यांचे विश्वासू कान्होजी जेधे रोहिडे खोऱ्यातील करी आंबवडे या गावासह चार गावांचे ते वतनदार देशमुख होते. शहाजी महाराजांशी त्यांचा लोभ जडला व ते एकमेकांचे जिवलग मित्र झाले. शहाजी राजाबरोबर ते कर्नाटकात बंगळूरला गेले. इकडे शिवरायांचे उमदे नेतृत्व स्वराज्य स्थापनेच्या कार्याला लागले होते. पुणे जहागिरीचा कारभार सांभाळण्यासाठी दादोजी कोंडदेव व त्यांना मदत करीत होते. वृद्धापकाळाने दादोजी कोंडदेव मृत्यू पावले तेव्हा शहाजी राजांनी कान्होजी जेधे यांना शिवरायांना सहकार्य करण्यासाठी पुणे जहागिरीवर पाठवले. हळूहळू स्वराज्याचा विस्तार होत होता. शहाजी राजांचे समवयस्क व विश्वासू कान्होजींना शिवराय आदराने वागवत, प्रत्येक प्रसंगी त्यांचा सल्ला घेत. सन 1659 नोव्हेंबरमध्ये विजापूरचा आदिलशाही बलाढ्य सरदार अफजलखान फार मोठी फौज घेऊन स्वराज्यावर चालून आला व त्याने वाईला तळ ठोकला. मावळ खोऱ्यातील सर्व वतनदार देशमुखांना त्यांनी फर्मान काढले की सर्वांनी येऊन मला मिळावे व मला मदत करावी. असे नाही केले तर तुमचे वतन जप्त करून तुमच्या घरादाराची, बायकामुलाची राखरांगोळी करीन. या धाकाने जावळीचे मोरे, उभावळीचे घोरपडे इत्यादी बडे वतनदार अफजलखानास जाऊन मिळाले, परंतु कान्होजी जेधे खानाकडे गेले नाहीत. अशा कठीण प्रसंगी काय करायचे, या प्रसंगाला कसे तोंड द्यायचे म्हणून राजगडावर जिजाऊसाहेब व शिवरायांच्यात मसलत चालली होती. सगळे प्रमुख मावळे जमले होते. तेव्हा शिवराय म्हणाले, कान्होजी बाबा, तुमचा काय मनसुबा आहे? आधीच स्वराज्य व शिवराय संकटात असताना जे अफजलखानास मिळाले त्यांच्याविषयीचा राग कान्होजीच्या मनाला चटके देत होता. महाराज म्हणतात, कान्होजीबाबा, तुम्ही खानाकडे जा. तुमचे वतन व प्राण वाचवा. आम्ही एकटे या संकटाला तोंड देतो. जे काय व्हायचे ते होईल. या बोलण्याने स्वाभिमानी व स्वराज्याशी एकनिष्ठ असलेले कान्होजी ताडकन उठले व बाणेदारपणे उत्तर दिले, महाराज, आम्ही वतन खाण्यासाठी नाही जन्मलो, तर स्वराज्यासाठी बलिदान करण्यासाठी जन्मलो आहोत. वतनाची फिकीर आम्हाला नाही. स्वराज्यासाठी जगायचं आणि स्वराज्यासाठीच मरायचं. शहाजीराजेंना आम्ही वचन दिलंय तेच आमचं वतन. आपल्या सेवेसाठी आम्ही आलो आहोत, यात अंतर पडणार नाही. भर दरबारात कान्होजींनी आपली पाच मुले, वतन व स्वतः यांना जिजाऊसाहेबांच्या व शिवरायांच्या चरणावर हात ठेवून शपथ घेतली व तुळशीपत्र ठेवून पाणी सोडले. स्वराज्यासाठी व शिवरायासाठी वतनावर व मुलावर तुळशीपत्र ठेवून अखेरच्या श्वासापर्यंत स्वराज्याची सेवा करू व स्वराज्यासाठी मरण पत्करू, असे म्हणून त्यांनी शिवरायांना मुजरा केला. शिवरायांनी त्यांना गळाभेट दिली व सर्जेराव हा किताब दिला. पुढे प्रतापगडाच्या संग्रामात त्यांनी व त्यांच्या पाचही मुलांनी मोठा पराक्रम गाजवला. 10 नोव्हेंबर 1659ला खानाला ठार करून प्रतापगडच्या संग्रामात शिवरायांना मोठे विजय मिळाला. शहाजी महाराज, जिजाऊमाता, शिवराय व स्वराज्यावर कान्होजींनी प्रचंड निष्ठा दाखवली व ती शेवटपर्यंत होती. एका हातात निखारा आणि दुसऱ्या हातात तुळशीपत्र ठेवलेली जी माणसे महाराजांच्या भोवती होती, त्यात प्रामुख्याने आणि अगदीच सुरुवातीपासूनच जे होते त्यापैकी विशेष उल्लेख हा सरदार कान्होजीराजे जेधे यांचा करावा लागतो. सरदार कान्होजी जेधे हे इतर सरदारांच्या वतनवाढीपेक्षा ते स्वामिनिष्ठ कार्यतर जीवन जगले. अशा महापुरुषावर महाकाव्यच होते. संपूर्ण 12 मावळामध्ये कान्होजींनी आपल्या पराक्रमाने व सचोटीने वर्तनाने आपला दरारा बसवला होता. कितीही अवघड किल्ला असला तरी कान्होजींचे किल्ले सर करण्याचे खास तंत्र होते. ते म्हणजे शिड्या व माळा लावून सैनिक गडावर चढवणे व गड सर करणे. तसेच मलिक अंबर या निजामाच्या वजिराशी त्यांचा संबंध आला होता. त्यांच्या समवेत कान्होजीने अनेक लढायांत आपली मर्दुमकी दाखवून निजामशाही पासून कान्होजी नावारूपास आले होते. इसवी सन 1619 रोजी काही ऐतिहासिक निजामाच्या कागदपत्रामध्ये कान्होजी राजे जेधे असा उल्लेख दिसून येतो. आदिलशहाचा सेनापती रणदुल्लाखानाने शहाजीराजांना कान्होजीचा परिचय करून दिला होता. ही घटना साधारण इसवी सन 1635च्या दरम्यानची आहे. नंतर इसवी सन 1636च्या सुमारास अहमदनगरची निजामशाही नष्ट झाली. त्यानंतर शहाजीराजे पूर्णपणे आदिलशाहीकडे चाकरीस राहिले. तेव्हा रणदुल्लाखानाकडूनच शहाजीराजांनी कान्होजींना आपणाकडे मागून घेतले. सन 1648 साली शहाजीराजांसोबत कान्होजींना देखील नजरकैदेत जिंजीत राहिले. कान्होजी जेधे हे शहाजीराजांचे समकालीन असल्यामुळे विश्वासू मित्र बनले होते. कान्होजी, तुम्ही आता माझ्या शिवबाची चाकरी करावी. स्वराज्याला तुमची गरज आहे. आपण शूर लढवय्ये आहात, अनुभवी आहात. बाजी पासलकरांच्या निधनाने बारा मावळ खोऱ्यात आता तुम्हीच वडीलधारे. आपल्या मायेचे छत्र शिवबावर धरा. असे म्हणत शहाजीराजांनी कान्होजी जेधे यांना शेवटचा निरोप घेताना अश्रुपूर्ण नयनांनी मिठी मारली. शहाजीराजांचे बोल ऐकून कान्होजी जेधे शिवाजीराजांकडे येऊन त्यांना म्हणाले, महाराजांनी शपथ घेऊन साहेबांचे सेवेसी पाठवले तो इमान आपला खरा आहे. खास व पाचजण लेक व आपला जमाव देखील साहेबापुढे खस्त होवो. असे म्हणून स्वराज्याच्या कार्यात सामील झाले. शिवाजी महाराजांनी इसवी सन 1655 ते 56च्या दरम्यान जावळीच्या मोऱ्यांना शासन करून जावळीचा सर्व मुलूख स्वराज्यात दाखल केला. कान्होजी जेधे व त्यांचे समर्थक बांदल शिळीमकर वगैरे देशमुखांनी या कामी छत्रपतींना साहाय्य केले. शिवाजीराजांनी रायगड या किल्ल्याच करून कान्होजी जेधे यांच्यामार्फत घेतला. जरी कान्होजी जेधे असे स्वराज्याच्या कामी छत्रपती शिवाजी महाराजांना सहाय्य करीत होते, तरीही ते आदिलशाहीच्या सेवेत होते. वतनवाढीचे देखील आदिलशहाने त्यांना अधिकार बहाल केलेले होते. वतनवाढीची कोणतीही लालसा न ठेवता कान्होजी स्वराज्याच्या कार्यात मोठे सहाय्य इमानी करत होते. आदिलशाहीचा बराच मुलूख व काही किल्ले शिवाजीराजांनी स्वराज्यात दाखल केलेले होते. त्यामुळे आदिलशहा शिवाजीराजांवर चिडून होता. शेवटी आदिलशाहीतून अफझलखानाने शिवाजी महाराजांना धरून अथवा मारून आणण्याची घोर प्रतिज्ञा करून विडा उचलून मावळाकडे निघाला होता. 16 जून 1659 कान्होजी जेधे यांना आदिलशहाने पाठवलेले फर्मान असे: शिवाजी अविचाराने व अज्ञानाने निजामशाहीत कोकणातील मुसलमानांना त्रास देऊन लूट करून पातशाही मुलखातील कित्येक किल्ले हस्तगत केले आहेत. यास्तव त्याचे पराभवार्थ शिवरायांना पराभव करून निर्मूळ फडशा करावा. शिवरायांचे निसवतीचे लोकांस किंवा निकटवर्तीय लोकांस आश्रय न देता ठार मारून या दौलतीचे कल्याण इच्छिणे. खानाच्या सांगण्यावरून तुमची योग्यता वाढवली जाईल. त्यांचे सांगण्याप्रमाणे वागावे. तसे न केल्यास परिणाम चांगला होणार नाही. आदिलशहाचे हे फर्मान कान्होजीस मिळताच त्यांच्या जीवनातील सत्वपरीक्षेचा प्रसंग निर्माण झाला. कान्होजी जेधे यांनी या फर्मानाचा कोणताही मुलाहिजा दिला नाही. ते थेट आपला पुत्र व लष्करी जमाव घेऊन शिवाजीराजांकडे आले. यापुढे खस्त होऊन मरण पत्करू, तेव्हा आमचे वतन कोण खावे? आम्ही इमानाने अंतर करणार नाही, असे म्हणून बेलभंडार उचलून शपथ घेतली. आपल्या वतनावर पाणी सोडले.
हे दर्शवण्यासाठी पाण्याचा तांब्या उजव्या हातात घेऊन डाव्या हाताने राजांच्या पायावर पाणी सोडले व आपल्या निष्ठेची व प्रामाणिकपणाची राजांना जाणीव करून दिली. छत्रपती शिवाजी महाराज व दरबारातील सर्व मंडळी कान्होजींच्या या कृत्याने भारावून गेली. यावेळी राजांनी कान्होजींस हुकूम केला की, तुमचे व तुमच्या वंशाचे आम्ही चालवावे व आमच्या वंशाचे तुमच्या वंशाचे पण आम्ही चालवावे असे म्हणून शपथ दिली. कान्होजी जेधे पुढे महाराजांच्या मसलतीनुसार मावळातील देशमुखांना भेटून घडला सर्व वृत्तांत त्यांना कथन केला की, स्वामींच्या पायासी इमान धरून वतनास देखील पाणी सोडिले आम्ही व आपले लोक देखील राजश्री स्वामीपुढे खस्त होतो ऐसा आमचा दृढ विचार आहे. मुसलमान अफजलखान बेईमान आहे. कार्य झाल्यावर नसते निमित्त ठेवून नाश करील. हे महाराष्ट्र राज्य आहे. अवचियानी हिंमत धरून जमाव घेऊन राजश्री स्वामीसनीच राहून एकनिष्ठेने सेवा करावी. कान्होजी जेधे यांच्याबरोबर सर्व देशमुख मंडळी एकमुखाने संमती दिली. यावरून स्वराज्य कार्यामध्ये कान्होजी जेधे यांचा किती मोठा सहभाग होता हे कळून येते. अफजलखानाच्या स्वारीच्या वेळी कान्होजी जेधे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना सर्वतोपरी सहकार्य केलं. आपल्या पाचही मुलांसह अफजलखानाच्या सैन्याचा फडशा पाडला. कान्होजी जेधे यांनी निस्वार्थी बुद्धीने स्वराज्यासाठी केलेल्या सेवेबद्दल शिवाजी महाराजांनी त्यांना तलवारीचे मानाचे पान दिले होते. स्वराज्यावर आलेले दुसऱ्या संकटात बांदलाच्या सैन्याच्या तुकडीतील 300च्या दरम्यान सैनिक मारले गेले होते. यामुळे महाराज विशाळगडावर सुखरूप पोचले होते. बांदलाच्या या कामावर प्रसन्न होऊन शिवाजी महाराजांनी त्यांना तलवारीचे मानाचं पातळ प्रथम देण्याचे ठरवले आहे. शिवाजी महाराजांनी कान्होजी जेधे यांनाही आपले मनोगत व्यक्त केले होते. महाराज, केवळ बांदलाच्या पराक्रमामुळेच आज तुमचे पाय आम्हाला दिसत आहेत. तेव्हा आम्ही आनंदाने पहिल्या पानाचा मान सोडतो. आपल्यापुढे आमच्या मानाची काय पात्रता?
कान्होजींनीही आपला मान कृष्णाजी यास देऊन आपल्यात असणारे औदार्य दाखवून दिले, याचा उल्लेख शाहिराने केलेलाच आहे. जैसे हनुमंत अंगत रघुनाथाला, तैसे जेधे बांधल शिवाजीला. आजही कारीत असलेली त्यांचा वाडा त्यांच्या पराक्रमाची साक्ष देत आहे. कान्होजी जेधे यांची समाधी भोर तालुक्यातल्या आंबवडे गावी आहे. प्रत्येकाने त्यांच्या समाधीचे दर्शन घेण्यास आंबवडेस जरूर जावे. तेथे क्षणभर उभे राहिल्यावर देव महालाचे कर्तृत्व, पासलकराचे पितृत्व, कान्होजीचे नेतृत्व, त्याग वगैरे स्मृतीस सुगंध दरवळलेला आपल्यास अनुभवास येईल. माझा हा सरदार कान्होजी जेधे यांच्यावरील आधारित व्हिडिओ आपण पाहिला, तो आपणास आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल आपले धन्यवाद.